नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. Maharashtra C E T सेलतर्फे राबवण्यात येणाऱ्या राज्यातील B M S, B H M S, B U M S private कॉलेजमधील पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा या प्रवेश प्रक्रियेचे संपूर्ण वेळापत्रक जाहीर झालेले आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशनचा कालावधी एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबरपर्यंत आहे. प्रत्यक्षात एक सप्टेंबर रोजी संकेतस्थळावर उशिरा नोटीस जाहीर करण्यात आली, परंतु नोटीसचा दिनांक मात्र सव्वीस ऑगस्ट वीसशे पंचवीस असा दाखवण्याची नेहमीची कला सी ई टी सेलनी यावेळीसुद्धा साधलेली आहेच. चला, रजिस्ट्रेशन आणि प्रवेशाचे नियम काय आहेत, प्रवेशासाठीची पात्रता काय आहे, या प्रोसेसमध्ये भाग कुणी घ्यावा, या प्रोसेसचा फायदा काय तसेच तोटा काय, किती जागा उपलब्ध होतील म्हणजेच सीट मॅट्रिक्स, आणि आपल्या राज्यातील प्रायव्हेट कॉलेजचं जागा वाटप कसं होतं हे आपण थोडंसं समजून घेऊया. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपल्या राज्यातील प्रायव्हेट कॉलेजचं जागा वाटप प्रथम पाहूया. महाराष्ट्र स्टेट प्रायव्हेट कॉलेजेस जर इंटेक हा शंभर असेल तर सत्तर जागा म्हणजेच सत्तर टक्के हा स्टेट कोटा असतो. यालाच आपण राज्यस्तरीय कोटा म्हणतो. या ठिकाणी रिझर्वेशन असतं, शैक्षणिक सवलती असतात आणि अट असते दहावी आणि बारावी राज्यातून तसंच राज्याचं डोमेसाईल आवश्यक. उर्वरित पंधरा टक्के हा I Q कोटा म्हणजेच संस्थेचा कोटा असतो. यासाठी सर्वसाधारणपणे तिप्पट फी असते आणि उर्वरित पंधरा टक्के जागा याला आपण ऑल इंडिया कोटा, डोमिसाईलची आवश्यकता नाही. या ठिकाणी कोणतंही आरक्षण नसतं, सर्व जागा खुल्या गटातून असतात. इथं शैक्षणिक शुल्क फी माफी मिळत नाहीत. एकंदरीत C E T cell group A M B B S B D S व group B B M S B H M S आणि group C B P T H यापेक्षा ही प्रवेशाची लाईन वेगळी आहे. समजा एक कॉलेज आहे बी एम एसचं आणि त्याची फी अडीच लाख रुपये आहे, तर सत्तर टक्केमधून स्टेट कोट्यामधून जर आपण प्रवेश घेतला तर राखीव गटासाठी फी माफी असते. नियमानुसार मुलींसाठीचं शिक्षण मोफत आहे.
त्याचबरोबर समजा आपण पंधरा टक्के I Q कोट्यातून प्रवेश घेतला तर या कॉलेजचं जे शुल्क प्रतिवर्ष अडीच लाख आहे त्याची तिप्पट फी म्हणजे सर्वसाधारणपणे साडेसात लाख रुपयाला ते प्रतिवर्ष कॉलेज जाऊ शकतं. आणि आत्ता ही जी लाईन आहे पंधरा टक्के ए I Q, या ठिकाणी मात्र डोनेशन कुठलंही नसतं. जे शुल्क आहे शैक्षणिक अडीच लाख ते तुम्हाला भरावं लागतं. एकंदरीत कोणताही विद्यार्थी सुरुवातीला काय करेल, सत्तर टक्केमधूनच प्रवेशाचा प्रयत्न करेल. राज्यातील खाजगी B M S B H M S महाविद्यालयातील पंधरा टक्के जागेसाठी देशपातळीवरील ही ए I Q प्रवेश प्रक्रिया आपल्या राज्यातल्या सी ई टी सेलतर्फेच राबवली जाते. सर्व जागा खुल्या गटातील, आरक्षण कुठलंही नाही. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना रजिस्ट्रेशन शुल्क दोन हजार रुपये सर्वांसाठी आणि सिक्युरिटी डिपॉझिट म्हणजेच अनामत रक्कम ही पन्नास हजार रुपये आहे सर्वांसाठी. ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे हे नेहमीप्रमाणे आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती करावायचं आहे. रजिस्ट्रेशनसाठीचे शुल्क भरणे यासाठी आपल्याला ऑनलाईन पर्याय, त्याचबरोबर डेबिट क्रेडिट कार्डद्वारे सुद्धा भरता येते. आणि त्यानंतर एक महत्त्वाची स्टेप आहे आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करणे. आपण यापूर्वी महाराष्ट्राचं group A, group B, group सीसाठी एकत्रित रजिस्ट्रेशन केलेलंच आहे, त्यामुळं आपणाला ही सिस्टीम सगळी माहिती आहे. फक्त या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करताना कागदपत्रे वगैरे जी अपलोड करावयाचे आहेत ते सेंट्रलच्या नियमानुसार करावयाचे आहेत. म्हणजेच देशपातळीवर S C, S T, O B C, E W S हे प्रवर्ग आहेत. आत्ता या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला V J, N T one, N T two असे एस ई बी सी हे पर्याय उपलब्ध होणार नाहीत. अर्थातच सर्व जागा ह्या ओपनमधूनच असतात, फक्त शैक्षणिक पात्रतेसाठी आपल्याला रिझर्वेशनचा उपयोग होऊ शकतो. हे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन, पुन्हा पेमेंट करणं आणि कागदपत्र अपलोड करणं ही महत्त्वाचे तीन टप्पे आहेत आणि त्यासाठी एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर वीसशे पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंतचा आपल्याला वेळ आहे. त्यानंतर प्रोव्हिजनल स्टेट मेरिट लिस्ट सहा सप्टेंबर रोजी जाहीर केली जाईल. एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना सिंगल लाईनमध्ये उभा करून जो मेरिट नंबर दिला जातो त्याला आपण स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणतो.
यापूर्वी आपण महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्याचा आपल्याला जो मिळालेला स्टेट मेरिट लिस्ट नंबर आहे त्या मेरिट नंबरचा आणि या स्टेट मेरिट लिस्ट नंबरचा काहीही संबंध नाही. ही लाईन वेगळी आहे, ती प्रवेशाची लाईन वेगळी आहे. उपलब्ध जागा म्हणजेच पहिल्या फेरीचं सीट मॅट्रिक्स हे आठ सप्टेंबर रोजी जाहीर होणार आहे आणि मग भरावायच्यात आपल्याला ऑनलाईन पसंतीक्रम ते आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये भरावायचे आहेत. प्रवेशाची यादी बारा सप्टेंबर रोजी, तर प्रत्यक्षात प्रवेश घ्यावयाचे आहेत तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या कालावधीमध्ये. पहिली फेरी संपल्यानंतर दुसऱ्या फेरीच्या सुरुवातीला पुन्हा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिली जाते. अर्थातच पहिल्या फेरीत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नसते. दुसऱ्या फेरीसाठी पुन्हा तुम्हाला नव्याने स्टेट मेरिट लिस्ट नंबर दिला जातो. प्रवेशासाठी एकूण दोन फेऱ्या आहेत. सर्वसाधारण नियम, पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, फ्री एक्झिट आहे. प्रवेश तुम्ही घेतला नाही तरीही आपलं डिपॉझिट जप्त होत नाही. पहिल्या फेरीत प्रवेश मिळाला, तो कागदपत्र आणि फी भरून घेतला आणि त्यानंतर राज्याच्या किंवा देशातील इतर लाईनमधून एखाद्या विद्यार्थ्याला जर प्रवेश मिळाला तर हा घेतलेला प्रवेश एक ऑक्टोबर वीसशे पंचवीसपर्यंत सोडता येतो. त्या काळात प्रवेश सोडला तर आपल्याला आपलं डिपॉझिट जप्त होणार नाही. दुसऱ्या फेरीत मात्र प्रवेश मिळाला, तो नाकारला, फ्री एक्झिट नाही, सिक्युरिटी डिपॉझिट हे जप्त होईल. विद्यार्थ्याच्या बाजूने कोणत्याही चुकीने, उदाहरणार्थ आपल्याला दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळालेला आहे, काही कागदपत्राअभावी किंवा चुकीची माहिती यामुळं तो प्रवेश आपल्याला घेता येत नाही, तरीही सिक्युरिटी डिपॉझिट हे जप्त होईल. आपणास दुसऱ्या फेरीत आता भागच घ्यावायचा नाही तर मग आपण दुसऱ्या फेरीत पसंतीक्रम भरावायचे नाहीत. जे नोटीस आलेलं आहे त्याचा टेबल क्रमांक दोनमध्ये चुकून शेड्यूल फॉर कॅप वन असं झालेलं दिसतं. त्याचबरोबर candidates registered during C A P two need not registered again या ठिकाणी कॅप वन आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनी गोंधळून जाऊ नये. ही फक्त प्रिंटिंग मिस्टेक आहे. पहिल्या फेरीत रजिस्ट्रेशन केलं नाही तरीही दुसऱ्या फेरीत रजिस्ट्रेशन आपल्याला करता येतं. दुसऱ्या फेरीत प्रवेश मिळाला, आपण तो स्वीकारला, घेतला, मला प्रवेशाच्या इतर लाईनमधून दुसरीकडे चांगला प्रवेश मिळाला तर हा घेतलेला प्रवेश अठरा ऑक्टोबरपर्यंत दंड भरून सोडता येतो. म्हणजे तुम्हाला प्रवेश सोडता येईल, फक्त तुमचं सिक्युरिटी डिपॉझिट या ठिकाणी जप्त होईल. अत्यंत समाधानाची गोष्ट अशी आहे की आपणास महाराष्ट्र राज्याच्या ग्रुप बीमधून B M S B H M S प्रवेश कुठला तरी मिळाला आणि याही ऑल इंडिया कोट्यामधूनही प्रवेश मिळाला तर दोन्हीपैकी आपण कोणताही एक प्रवेश आपल्या आवडीनुसार निवडू शकतोय. आपल्या राज्याचं ग्रुप बीची प्रवेशाची यादी आणि या ऑल इंडिया कोटा प्रवेशाची यादीसुद्धा बारा सप्टेंबर रोजी जाहीर होणार आहे आणि तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरपर्यंत आपल्याला या दोनपैकी कुठलाही प्रवेश घ्यावायचा आहे. एकंदरीत दोन्हीचं वेळापत्रक एकच आहे. दोन्ही लाईनमधून आपल्याला काय मिळते हे पाहून निर्णय घेणं आपल्याला सोपं जाणार आहे. पहिल्या फेरीत रजिस्ट्रेशन केले नाही तरीही दुसऱ्या फेरीत रजिस्ट्रेशन करण्याची पुन्हा संधी असते, परंतु पहिल्याच फेरीत प्रवेशाची शक्यता जास्त असते, म्हणून पहिल्याच फेरीत रजिस्ट्रेशन करून प्रवेश पटकवावा. कारण प्रत्येक विद्यार्थी सुरुवातीला सत्तर टक्के मधूनच प्रवेशाची अपेक्षा करतो. त्यामुळं ज्यांना या all India A I Q पंधरा टक्के लाईनमधून प्रवेश घेण्याची इच्छा आहे त्यांनी पहिल्याच फेरीत रजिस्ट्रेशन करून पसंतीक्रम भरून प्रवेश घेणे गरजेचं आहे. प्रत्येकजण पहिल्या फेरीत सत्तर टक्के लाईनमधूनच प्रवेशाची अपेक्षा करतो आणि नाही मिळाला तर दुसऱ्या फेरीत नव्याने या लाईनमध्ये रजिस्ट्रेशन करून विद्यार्थी भाग घेतो. त्यामुळं आपला मेरिट क्रमांक दुसऱ्या फेरीच्या वेळेला पाठीमागं जातो. आता काय फायदा आहे मग या फेरीचा? तर आपण जर पंधरा टक्के महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजच्या I Q कोट्यातून गेलो तर आपल्याला तिप्पट फी असते आणि या लाईनमधून फक्त फी असते, डोनेशन नसतं. सर्वसाधारणपणे सत्तर टक्के स्टेट कोटा ग्रुप बी या लाईनमधून जे प्रवेश मिळतात त्यापेक्षा कमी गुणांवर या ठिकाणी प्रवेश मिळू शकतो, हा मोठा फायदा आहे. ग्रुप बीमधून ज्यांना फी माफी मिळत नाही त्यांनी या ए I Q लाईनमधून प्रवेश घेण्यास काहीही हरकत नाही. मग या लाईनमधूनच्या प्रवेशाचा नेमका तोटा काय? तर या ठिकाणी कोणतंही आरक्षण नाही आणि या ठिकाणी शैक्षणिक शुल्क सवलती नाहीत, हाच तोटा आहे. किती जागा उपलब्ध होतील यावर्षी? तर सीट मॅट्रिक्स अजून जाहीर व्हावं याचं आहे. पण जर आपण पाठीमागच्या वर्षीचं पाहिलं तर त्यानुसार सद्यस्थितीमध्ये B A M S private colleges एकशे चार संस्था असून त्यामधून एकूण आठ हजार एकशे ब्याऐंशी जागा उपलब्ध होतात आणि यापैकीच्या बाराशे सव्वीस जागा या पंधरा टक्के ए आय क्यूसाठी उपलब्ध होतील. त्याचबरोबर बी एच एम एस पंचावन्न खाजगी महाविद्यालयातून चार हजार तीनशे साठ जागा एकूण आहेत, त्यापैकी पंधरा टक्केतून सहाशे छप्पन्न जागा उपलब्ध होतील. प्रवेशाच्या या लाईनमधून किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील? तर मागील वर्षाप्रमाणे जर आपण पाहिलं तर पहिल्या फेरीसाठी तीन हजार तीनशे पस्तीस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं. पहिली फेरी पूर्ण झाली, त्यानंतर दुसऱ्या फेरीला रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिली आणि त्यानंतर दुसऱ्या फेरीअंती एकूण चार हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं. आपण जर स्टेट मेरिट लिस्ट नंबरचा विचार केला तर दोन लाख ज्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक होता तो पहिल्या फेरीमध्ये एकोणऐंशी एस एम एल होता, तोच एस एम एल दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र एकशे अठरावरती गेला. सर्वसाधारणपणे ज्या विद्यार्थ्याचा ए I R तीन लाख होता त्या विद्यार्थ्याचा पहिल्या फेरीतील तीनशे अठ्ठ्याऐंशी एस एम एल असणारा दुसऱ्या फेरीत पाचशे चौदावर पोचला. चार लाख ए I R होता त्याचा पहिल्या फेरीत नऊशे आठ एस एम एल होता तो अकराशे सहासष्टवरती गेला. एकंदरीत पहिल्या फेरीत रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो स्टेट मेरिट लिस्ट नंबर येतो त्यापेक्षा दुसऱ्या फेरीतील स्टेट मेरिट लिस्ट नंबर आपला घसरू शकतो, म्हणून पहिल्याच फेरीत रजिस्ट्रेशन करावं, योग्य असा निर्णय घ्यावा. आपल्याला एक चांगली संधी प्राप्त झालेली आहे. ग्रुप बी सत्तर टक्के आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा याचं संपूर्ण वेळापत्रक एकाच वेळी आहे. फ्री एक्झिटही आपल्याला आहे, म्हणून भरपूर चॉईस टाकावेत. आपण जे डिपॉझिट भरतो सिक्युरिटी डिपॉझिट, ते डिपॉझिट आपल्याला संपूर्ण प्रवेश प्रक्रिया संपल्यानंतर म्हणजे सर्वसाधारणपणे जानेवारीच्या दरम्यान परत मिळते. आपण नियम तोडला तरच डिपॉझिट जप्त होते, हेही लक्षात ठेवा.
विद्यार्थी आणि पालक मित्र हो, अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.